आज जागतिक आदिवासी दिन आणि क्रांती दिनानिमित्त वैतरणा नगर येथील वैतरणा इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सुरुवातीला क्रांतिकारकांच्या प्रतिमेचं पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख धारण करून आदिवासी नृत्य सादर केले आणि क्रांतिकारकांच्या जीवनाचे विविध पैलू आपल्या भाषणातून मांडले. सामाजिक कार्यकर्ते विजय घड्याळ यांनी स्वखर्चानं जिल्हा आणि राज्य पातळीवर क्रीडा प्रकारात विशेष यश संपादन करणाऱ्या 36 विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स किटचं वाटप केलं. त्यांच्या या निर्णयानं मुलांच्या पुढील जडणघडणीत मोलाचं योगदान भेटणार आहे. यावेळी उपस्थित सर्व शिक्षक, कर्मचारी आणि गावातील नागरिकांनी विजय गडाळे यांचे आभार मानले.
मी गणपतदादा वाघ या शाळेचं अध्यक्ष या नात्यानं आज 9 ऑगस्ट हा क्रांती दिन आम्ही शाळेच्या वतीनं साजरा करतो आहोत. या कार्यक्रमासाठी याच ठिकाणी धारगाव, नागुसली, ओंडली या येथील सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. मी याच ठिकाणी एकच महत्त्वाचं सांगायचं का या ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं शिक्षणाचा जो प्रवाह आहे हा येण्यासाठी आमचे कैलासवासी भाऊ सुक्रू वाघ यांनी एक ही संस्था 1980 साली स्थापन केली आणि त्या संस्थेद्वारे आज याच ठिकाणी या सर्व आदिवासी मुलांना शिक्षणाचा लाभ मिळतो आहे आणि बरेचसं जवळजवळ 40 ते 45 वर्ष झाले असतील या कार्यक्रमाला आम्ही वाहून घेतलेला आहे आणि एक सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून खऱ्या खऱ्या अर्थानं या त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्यातील आदिवासी मुलांची उन्नती व्हावं या दृष्टिकोनातून या शाळेमधून छोटे मोठे उपक्रम आम्ही राबवित असतो आणि त्याचं खऱ्या अर्थानं आज आज संगोपन झाल्यासारखं वाटतं आहे, कारण हा आदिवासी दिन या दिवशी नागपंचमीचा सुद्धा सण याच दिवशी आलेला आहे आणि या दोन्ही सणाच्या निमित्तानं या आमच्या शाळेला या आमच्या या परिसरातील हे जे कार्यकर्ते उपस्थित झाले त्यांचं याच ठिकाणी मी खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो.
आणि विजूभाऊ गडाळे आणि त्यांच्या टीमने, सामाजिक कार्यकर्ते विजूभाऊ गडाळे यांनी या आदिवासी दिनानिमित्त आमच्या या वैतरणा शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना जे स्पोर्ट किट वाटप केलं, आज जवळजवळ 36 स्पोर्ट किट वाटप केलं आहे आणि त्या आमच्या आदिवासी मुलांना एक पंख दिले आणि ते पंख घेऊन उंच भरारी घेणार आहोत. या सामाजिक कार्यकर्त्याला खरोखर मनापासून सलाम आणि यांचं वेळोवेळी योगदान आमच्याकडे असतं. आज या ठिकाणी खूप सारे उपक्रम राबवले गेले, त्यापैकी हा उपक्रम. तर या सामाजिक कार्यकर्त्याचे मनापासून धन्यवाद. Thank you.
प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.